दार उघड आहे द डोर इज ओपन दार उघड आहे द डोर इज ओपन दार बंद आहे द डोर इज शट द डोर इज शट पाऊस जोराचा आहे द रेन इज हेवी द रेन इज हेवी घाट सैल आहे द नॉट इज लूज द नॉट द नॉट इज लूज गाट घट्ट दॉट इज टाइट द नॉट इज टाइट खोली रिका है द रूम इज एमटी द रूम इज एम्टी पिशी जड़ है द बैग इजी द बैग इजेवी आकाश the sky is cloudy, the sky is cloudy। फोन बंद पड़ लेला आहे. the फोन इज आउट ऑफ ऑर्डर समोरचं दार उघड आहे द फ्रंट डोर इज ओपन द फ्रंट डोअर इज ओपन लिफ्ट बंद पडलेली आहे द लिफ्ट इज आउट ऑफ ऑर्डर द लिफ्ट इज आउट ऑफ ऑर्डर माझी खोली स्वच्छ आहे माय रूम इज क्लीन माय रूम इज क्लीन मला तुला भेटून आनंद झाला आय एम ग्लॅड टू मीट यू आय एम ग्लॅड टू मीट यू आम्ही सगळे तयार आहोत वी आर ऑल रेडी वी आर ऑल रेडी आम्ही सगळे खुश आहोत वी आर ऑल है वी आर ऑल है हरी आई वॉज इन अरी मीव स्टेशन वो आई वॉज ऐट द स्टेशन देन आई वॉज ऐट द स्टेशन देन